पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन देवदूताचा मर्याला संदेश प्रभूच्या दूताने मर्याला संदेश दिला आणि ती पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भवती झाली नमो मरिया तू कृपेने भरलेली स्वामी तू स्पासी आहे धन्य तू स्त्रिया मध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे येशू पवित्र मारे देवाच्या आई अमा पापे करीता कर आता मरणाच्या वेळी आमेन पहा मी प्रभूची दासी आहे तुझ्या शब्दाप्रमाणे माझ्या टाई होऊ नमो मरिया तू कृपेने भरलेली स्वामी तु स् आहे धन्य तू स्त्रिया मध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशु पवित्र मारे देवाचे आई अमा पापेंकरिता करीता कर आता मरणा छबडी आमेन आणि देव शब्द मनुष्य झाला अमा व अमा मध्ये राहिला नमो मरिया तू कृपेने भरलेली स्वामी तु स्पासी आहे धन्य तू स्त्रिया मध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशु पवित्र मारे देवाचे आई अमा पापे करिता कर आता नेमचे मरणा छबडीज आमेन ख्रिस्ताने दिलेल्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून हे पवित्र देवाते विनंती कर आपण प्रार्थना करूया हे प्रभो तुझ्या पुत्राच्या देहधारणेचा संदेश दूताने आम्हाला दिला त्याच्या दुःख सहनाच्या व कृसाच्याद्वारे आम्हाला पुनरुत्थानाचे वैभव मिळावे म्हणून आमची मने तुझ्या कृपेने संपन्न कर ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो आम्ही जम्पः त्याची नवले सेतन्पतों त्याचे नावे तसे मारण ज्ञान विगने कोडी व्याधी हो तक बरे वारस्दाव प्रस्तावना प्रिय बंधुभगिनीनो परमेश्वराचा महान भक्त चमत्कार करता संत अंतोनी ह्याच्या भक्तीसाठी आपण एकत्र जमलो प्रभू ख्रिस्त म्हणाला होता जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने एकत्र जमतात तेथे मी हजर आहे आज आपण संत अंतोनीतर्फे प्रभूचरणी एकत्र जमलो आहोत ह्या भक्तीद्वारे आपण देवाच्या अधिक जवळ यावे म्हणून ह्या भक्तीपूर्वी आपली मने अंतकरणे तपासून पाहूया कारण कोणतीही प्रार्थना व भक्ती ही शुद्ध अंतकरणाने व्हावयास हवी दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या पापांची आठवण करून संत अंतोनीतर्फे प्रभू परमेश्वराकडे क्षमा मागूया आता आपण क्षणभर शांत राहून आपल्या पापांची आठवण करूया सर्वजण सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधुभगिनींजवळ मी कबूल करते की कल्पनांनी शब्दांनी कृत्यांनी व हैगईने मी फार पापे केली आहेत माझा अपराध माझा अपराध हा माझा फार मोठा अपराध म्हणून नित्यकुमारी पवित्र मर्या सर्व देवदूत व सर्व संत ह्यांना व तुम्हा भगिनींना मी विनंती करते की माझ्यासाठी आपल्या प्रभू परमेश्वराजवळ प्रार्थना करा हे प्रभू परमेश्वरा आम्ही पश्चातापी अंतकरणाने तुझ्याकडे पापांची कबुली देऊन क्षमा मागितली आहे तू दयाळू आहेस उदया पुतळाप्रमाणे तू आमचीही वाट पाहत आहेस ह्याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो आभार हे प्रभू परमेश्वरा संत अंतोनीच्या मध्यस्थीने आम्ही तुझ्याकडे प्रार्थना व विनंत्या केल्या होत्या आमच्या प्रार्थनेला तू होकार दिलास व मागण्या पूर्ण केल्यास म्हणून आम्ही तुझे आभार मानतो विनंत्या हे धन्य संत अंतोनी वक्तृत्व विद्वत्ता व परमेश्वरावरील अढळ श्रद्धा ह्याद्वारे तू सुवार्ता प्रसाराचे कार्य केलेस आपल्या कुवतीप्रमाणे आम्ही सुद्धा सुवार्ता प्रसाराद्वारे देवराज्य प्रस्थापित करण्यास सहाय्य करावे म्हणून आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो हे संत अंतोनी आम्ही मनमोकळेपणाने सर्वांप्रती प्रेमभावना जोपासून सर्वांबरोबर न्यायनितीने शांतीप्रितीने जीवन जगावे म्हणून प्रभूकडे आमच्यासाठी याचना कर हे धन्य संत अंतोनी ह्या नोवेनात सहभागी झालेले व जे होऊ शकले नाहीत अशा सर्व भाविकांचे वैयक्तिक हेतू सफळ व्हावेत म्हणून आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो आज या आठवड्यात ज्यांचे वाढदिवस आहेत लग्नाचे वाढदिवस आहेत त्यांना चांगले आरोग्य व उदंड आयुष्य लाभावे त्यांच्या कुटुंबावर प्रभूचा आशीर्वाद द्यावा म्हणून आपण संत अंतोनीकडे मध्यस्थीची प्रार्थना करूया हे धन्य संत अंतोनी आजच्या तरुण तरुणींनी तुझे अनुकरण करावे व प्रभूच्या मळ्यात काम करण्यास तरुणांना प्रभूची हाक ऐकू यावी म्हणून तू त्यांच्यासाठी विशेष प्रार्थना करावी अशी विनंती आम्ही तुझकडे करतो तसेच जे शारीरिक मानसिक व आध्यात्मिक आजाराने पछाडलेले आहेत जे हॉस्पिटलमध्ये आहेत ज्यांचे ऑपरेशन झाले आहेत व होणार आहेत तसेच ज्यांच्या शारीरिक चाचण्या झाल्या आहेत त्यांचे रिपोर्ट नॉर्मल येण्यास प्रभूचे सहाय्य लाभावे म्हणून हे संत अंतोनी आम्ही तुझकडे मध्यस्थीची याचना करतो निसर्गाचे संरक्षण करणे ही काळाची गरज आहे निसर्गाचे नुकसान न होता पर्यावरणाचे महत्व प्रत्येकाला कळावे ही प्रेरणा आपणाला लाभावी म्हणून संत अंतोनीच्या मध्यस्थीने या नोवेनात देवाजवळ प्रार्थना करूया जे सुशिक्षित बेकार आहेत व जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे नोकऱ्या मिळाव्यात जे दारूच्या व कुसंगतीच्या आहारी गेलेले आहेत त्यांची व्यसनमुक्तता व्हावी जे अपत्यहीन आहेत त्यांना मातृत्वाचा व पितृत्वाचा लाभ व्हावा ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांना न्याय मिळावा जे प्रवास करणार आहेत व जे प्रवासात आहेत त्यांचे प्रवास सुखकर व्हावेत म्हणून संत अंतोनी आम्ही तुझ्या मध्यस्थीची याचना करतो ह्या आमच्या सर्व मागण्या व तुझ्या पायाशी असलेल्या सर्व विनंत्या तू प्रभू परमेश्वरापाशी नेऊन आमच्यासाठी मध्यस्थीची प्रार्थना करावी अशी याचना आम्ही तुझकडे करतो करीतो मी याचना कावी प्रार्थना हे आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जाओ तुझे राज्य येवो हो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे होवो आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जशी आम्ही आमचा अपराध करणाऱ्यांना क्षमा करतो तशी तूही आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस पण वाईटापासून आम्हाला सोडव आम्ही नमो मरिया तू कृपेने भरलेली स्वामी तू पासी आहे धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे आई आम्हा पाप्यांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन बाप पुत्र व पवित्र आत्मा यांचा गौरव असो जसे प्रारंभी होते तसे आता आणि सदा सर्वदा होवो आमेन नोवेनाचा नववा दिवस प्रिय संत अंतोनी अत्यंत अल्पावधीतील मृत्यू हे परमेश्वराने तुझ्याकडे मागितलेले शेवटचे त्याग होते आणि तू आनंदाने स्वतःला परमेश्वराच्या स्वाधीन केलेस भव्य आयुष्याच्या मध्यावर तुला जगातून बोलावून घेतले आणि तुझ्या उदार आणि निस्वार्थी जीवनाचे बक्षीस तुला स्वर्गातील सुखाद्वारे मिळाले तुझ्या पवित्र मृत्यूला सातशेहून जास्त वर्षे झाली अजूनही आम्ही तुझ्या अद्भुत जीवनाची प्रशंसा करतो आणि स्वर्गातील तुझ्या वास्तव्याची स्तुती करतो तुझ्याकडे मध्यस्थी करते आम्ही याच विचाराने धन्यवादित होतो नोवेनाच्या या नवव्या दिवशी आम्ही पुन्हा एकदा तुझ्याकडे दयामय प्रार्थना करतो की तू आमच्यासाठी परमेश्वराकडे मध्यस्थी कर तुझ्याकडे मागणं मागणाऱ्या लोकांच्या प्रार्थना व्यर्थ जात नाहीत याचा अनुभव तू आम्हाच दे तुझ्यावरील आमची श्रद्धा दृढ राहू दे आमच्यासाठी सहनशक्ती आणि समर्पण वृत्ती याची मागणी तू कर आम्ही नेहमी परमेश्वराच्या कृपेच्या छायेखाली चा राहावे यासाठी तू प्रार्थना कर आमेन आमिन प्रार्थना धन्य संतोनी अजांतेच्या कमल पुष्पा ख्रिस्ताच्या भूषणा आणि वैभवा धन्य संत अंतोनी देवाच्या व शेजाऱ्यांच्या प्रीतीने भरलेल्या आम्ही तुझा गौरव करतो व ज्या कृपा देवाने तुला दिल्या त्याची वाखाण करतो आमच्या पवित्र पित्याच्या महान सोबत्या आम्ही नम्रतेने तुला वंदन करावयास आलो आहोत तुझ्या गौरवार्थी जे कोणी पीडित तुझा धावा करतात त्यास सहाय्य करण्याचे तू दिलेल्या वचनाची आम्ही तुला आठवण करून देतो तसेच अनेकांना तुझ्या दयापूर्ण वचनाची जाणीव झालेल्याचीही आम्ही तुला आठवण करून देतो याचकांची तू कधीच निराशा केली नाहीस प्रामाणिकपणे आणि पूर्ण विश्वासाने आमच्या सर्व अडचणी आम्ही तुझ्या पुढे सादर करीतो पहा हे आमचे दुःखी डोळे तुझ्यावर विसंबून आहेत आमचे धरधरते हृदय तुझ्या सहाय्याची अपेक्षा करीत आहे तुझी कृपादृष्टी आम्हाकडे लाव मानवी दुःखाची पुरी जाणीव असलेल्या तू आमचे कृपा करून ऐकून घे भाविकांनी येथे आपल्या सर्व गरजा व विनंत्या आठवाव्यात हे संत अंतोनी देवाच्या अक्षय चांगुलपणापासून आम्हाला विश्रांती मदत आणि सांत्वन दे जगाच्या तुझ्या प्रेमामुळे तू आमच्या त्याच्या पुढे करून कृपा मिळव अशी आम्ही तुझी आराधना करतो सर्व सामर्थ्यशील असलेल्या धन्य संत अंतोनी अशुद्ध आत्म्याने पछडलेल्या लोकांना बरे करण्यासाठी हरवलेली मानसिक शांती पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी तसेच हरवलेल्या वस्तूंचा शोध करता म्हणून देवाने तुझी निवड केली ह्या तुझ्या अधिकारांवरून आणि गुणांवरून तू आम्हाला सहाय्य करू शकशील अशी आम्हाला आशा आहे आपला प्रेमळ तारणारा तुझ्या प्रार्थना कधीच नाकारणार नाही देव नम्रतेने केलेली प्रार्थना आनंदाने ऐकतो तेव्हा तुझ्या मध्यस्थीने केलेल्या प्रार्थना कधीच नाकारल्या जाणार नाहीत तू जगत असताना देखील देवाने तुला पसंत केले तुझ्या इच्छा आणि तुझे हृदय त्याच्यासारखेच होते म्हणून तुझ्या विनवणीने देव सर्वांस सहाय्य करतो आता तर तू त्याचा जवळचा मित्र झाला आहेस परमेश्वराच्या राज्यात तू त्याच्या बरोबर राज्य करीत आहेस तो नाकारील अशी एकही वस्तू असू शकेल काय आमच्या तारणाऱ्याच्या स्वर्गीय सोबत्या तू आमचाही सोबती हो खरोखर आम्ही अभागी पापी मानव आहोत सुद्धा येशू आम्हासाठी मरण पावला आमचा आत्मा त्याच्या डोळ्यासमोर मोलाचा आहे आणि त्याचा पिता हा आमचा सुद्धा पिता आहे त्याच्या रक्ताने मोक्ष मिविलेल्या हे संत अंतुनी आम्ही तुझे भाऊ बहिणी आहोत म्हणून आम्हावर दया कर जय येशूवर तू प्रेम करतोस त्यावर आम्ही सुद्धा प्रेम करतो आमची प्रार्थना ऐकण्यास व आम्हाला विश्वासाने आमची कर्मे करण्यासाठी त्याची भाग सद्गुणांचे आणि धर्माचे आम्ही मनोभावे महत्व वाढवावे व देवाच्या आज्ञा पाळाव्या यासाठी त्याची आराधना कर असे केल्यानेच देवाकडून आमचे हित होईल संत अंतोनी येशूच्या भक्तिमान सोबत्या आमच्या सर्व गरजा व अडचणी आम्ही तुझ्यावर सोपवितो तुझ्यासारखे स्वर्गीय सुख उपभोगण्यासाठी आम्हाला मदत कर आमेन. हे आमच्या स्वर्गीय बापा तुझे नाव पवित्र मानले जाओ, तुझे राज्य येऊ जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करीतो तसेच तू आमच्या प्रदनांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पुढे देऊ नकोस पण वाईटापासून आम्हाला सोडो आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियां करिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियां करिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशु हे पवित्र मरिये देवाचे माते अम्मा पापियन करिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियन करिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे आणी धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते अम्मा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते अम्मा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते आम्हा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे माते अम्मा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन नमो कृपा पूर्ण मरिये प्रभू तुझ्या ठाई आहे धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू हे पवित्र मरिये देवाचे आई अम्मा पापियांकरिता विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन पिता पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो जसे प्रारंभी तसे आता आणि सदा सर्वदा आमेन संत अंतोनी विनंती माला हे ईश्वर आम्हावर दया कर हे ईश्वर आम्हावर दया कर हे क्रिस्ता आम्हावर दया कर हे ख्रिस्ता आम्हावर दया कर हे ईश्वरा आम्हावर दया कर हे ईश्वरा आम्हावर दया कर हे ख्रिस्ता आमचे ऐक हे ख्रिस्ता आमचे ऐक हे ख्रिस्ता आमचे ऐकून घे हे ख्रिस्ता आमचे ऐकून घे हे देवा स्वर्गातील बापा आम्हावर दया कर हे देवपुत्र जगतार्थ आम्हावर दया कर हे देवा पवित्र आत्म्या आम्हावर दया कर हे पवित्र त्रैक्या एकच देवा आम्हावर दया कर पवित्र मरिया आम्हाला पापांपासून मुक्त कर आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो मर्या मातेचा भक्त आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो संत फ्रान्सिस असिजीचा अनुयायी आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो चर्च प्रेषित आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो आज्ञेचा पालक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो प्रेषित करणाऱ्यांसाठी मध्यस्थी करतो आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी ज्याच्या हातात येशू आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो चर्च प्रकाश आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो आज्ञेचा आदर्श आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो दारिद्र्यांचा राखणदार आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो सेवेचे गुलाब आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो दुष्टांचा नाशक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो क्षमेचा पूल आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो प्रवाशांचा मार्गदर्शक आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत अंतोनी जो अद्भुत शक्तीचा साठा आहे आमच्यासाठी प्रार्थना कर संत ोनी जो मुक्याना वाचा देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो बहिर्याण ऐकण्याची शक्ती देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो आंधळ्याना दृष्टी देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो अपंगांना बळ देतो आम्हाला मदत कर संत अंतोनी जो अशुद्ध आत्म्याचा नाशक आहे आम्हाला मदत कर संत अंतोनी जो हरवलेल्या वस्तूंचा शोधकर्ता आहे आम्हाला मदत कर संत अंतोनी जो वारावादळ शांत करतो आम्हाला मदत कर संत अंतोनी सर्व वाईटापासून आमचे रक्षण कर संत अंतोनी सैतानाच्या तावडीतून आमचे रक्षण कर संत अंतोनी युद्ध आणि आमच्या शत्रू आमचे रक्षण कर संत अंतोनी मन अशांत करणाऱ्या प्रत्येक घटनेपासून आमचे रक्षण कर संत अंतुनी आमच्या संपूर्ण जीवनात आमचे रक्षण कर जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आम्हाला माफ करे प्रभू जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आमची ऐकून घे प्रभू जगाची पापे दूर करणाऱ्या हे देवाच्या कोकरा आम्हावर दया करे प्रभू श आमा सादी सुपाशीना सब